नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण एक महत्वाचा विषय बघतोय. बाळांचं म्हणजे तयार झालेल्या गर्भकांचं जेनेटिक टेस्टिंग हे कंपल्सरी केलं पाहिजे का काही पेशंटमध्येच केलं पाहिजे? आता आपल्याला माहिती आहे की टेस्ट ट्यूब बेबीमध्ये आपण आईची अंडी आणि वडिलांचं स्पर्म घेऊन बाळ बनवतो. हे बाळ चांगलं पाच दिवस ब्लास्टोसिस्ट होईपर्यंत बाहेर इन्क्युबेटरमध्ये वाढवलं जातं. ही जी वाढलेली ब्लास्टोसिस्ट आहेत ही बाळं आत घालण्याआधी जेनेटिक तंत्रज्ञान आता उपलब्ध आहे, ज्याला आपण पीजीटीए असं म्हणतो. हे नॉन इन्व्हेजिव्ह किंवा इन्व्हेजिव्ह या दोन स्वरूपामध्ये उपलब्ध असतं आणि हे आपल्याला नेमकं काय सांगतं की तयार झालेलं बाळ गुणसूत्रांनी नॉर्मल आहे का क्रोमोझोमली ॲबनॉर्मल आहे. ही माहिती मिळाल्यानंतर आपण एम्ब्रियो ट्रान्सफर प्लॅन करतो, ज्यामध्ये आपण टेस्टिंग करत असू त्या पेशंट्समध्ये. आता हे सगळ्यांमध्ये केलंच पाहिजे का? तर ह्याचं उत्तर आहे की पेशंटला खर्चाचा लेखी अंदाज देऊन, कारण ह्याचा ऍडिशनल खर्च असतो. जर त्यांना करायचं असेल तर आपण करू शकतो, पण हे कायद्याने कंपल्सरी नाही. पण कोणत्या पेशंटमध्ये आम्ही सुचवतो, तर ज्या पेशंटमध्ये आधीचं बाळ गुणसूत्रांचे दोष असलेलं आहे, आधीचं डाऊन सिंड्रोमचं बाळ आहे, पेशंटला अत्यंत गुंतागुंताची आधी शस्त्रक्रिया केली आहे किंवा अंडकोशाची कार्यक्षमता फारच कमी आहे, घरामध्ये काही पेशंटमध्ये काही मंदत्वाचे आजार किंवा असे कुठले आजार असतील तर मात्र अशा पेशंटला आम्ही प्रकर्षाने जेनेटिक टेस्टिंग हे सुचवतो. जरी जेनेटिक टेस्टिंग केलेलं अर्भक आम्ही प्रत्यारोपण केलं तरी पहिल्या तीन महिन्यामध्ये जे तपास आईला करायला लागतात, डबल मार्कर किंवा इतर कुठले दोष नाही ना बघण्यासाठी, ते मात्र ह्या पेशंटमध्ये सुद्धा करणं अनिवार्यच आहे. म्हणून जेनेटिक टेस्टिंग हे सगळ्यांना नाही करता येत, काही सिलेक्टेड पेशंटला ज्यांच्यामध्ये ते इंडिकेटेड आहे आपण जेनेटिक टेस्टिंग सुचवतो. धन्यवाद.